निवडणूक महायुती म्हणून आपण लढणार आहोत, परंतु शेवट महायुती कधी होतो का दोन्ही पक्षाच्या लोकांना जागा वाटप आहे, दोन्ही पक्षाच्या नेत्यांना हे पटलं आणि एकत्र आलं तर ते पुढं चालतो. जसं आपण चर्चा करतो तसं त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा ते अशीच चर्चा करतायत, कोणी कोणाच्या विरोधात चर्चा करत नाही आहे. परंतु असं जरी असलं तरी आपल्याला ही निवडणूक जेवढे सतरा वार्ड आहेत त्या सतरा वार्ड नाही, एवढं काम आम्हाला एवढं त्यांचं आहे आणि आपण त्यांचे सहकार्य आहोत. आपल्याला आता जरतरवर जाता येणार नाही आहे. बघूया याला उभा केला तर काय झालं तर बघूया, तर असं चालणार. आपण स्वतःच बोललो पाहिजे, साहेब माझ्यापेक्षा ह्याला उभा करा, हा निवडून येऊ शकतो. जाण्याचं नाही, असं करू नका. आपल्याला आपल्या पक्षाच्या अस्तित्वासाठी ही निवडणूक लढायची आहे. एकनाथजी शिंदे साहेबांचं या महाराष्ट्रातलं काम, त्यांनी घेतलेले निर्णय विरोधकांना सुद्धा ते मान्य आहे. तेही म्हणतायत का आम्ही आतापर्यंत एवढं केलं आहे, त्याचा लेखाजोखा प्रत्येक इच्छुकाकडे असायला पाहिजे, पक्षाकडे तर असायलाच पाहिजे. पाच वर्षामध्ये एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आणि आमदार शांताराम मोरे यांच्या माध्यमातून वाडा शहरासाठी आम्ही काय केलेलं आहे, किती काम केलेलं आहे, त्या कामाचं नाव काय, एकदम ठणठणीत असायला पाहिजे. असा कोणी प्रतिप्रश्न केला तर पत्र काढून त्याच्या समोर मीडियाच्या हातात दिलं पाहिजे. त्याला असा त्याच्या घरी नेऊन दाखवायची गरज नाही. आता सोशल मीडिया जी आहे इतकी फास्ट आहे का तुमचं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं लोकांपर्यंत मीडियाच्या माध्यमातून पोचलं जातो. मीडियाशी सुद्धा आपले खूप चांगले संबंध असायला पाहिजेत. कोणाला जर मीडियाबाबतचं जर काय मत वेगवेगळं असेल तर ते बदललं पाहिजे, कारण आता पहिले दिवस आणि आताचे दिवस याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. आणि म्हणून आपलं काम, आपलं आपण काय आहोत हे सगळं आपण व्यवस्थितरीत्या मीडियावर मांडलं तर मीडिया लोकांपर्यंत ते पोचवत असतो. आणि म्हणून कार्यकर्त्याला आपल्याला ही निवडणूक जी आहे जिंकायची आहे. आपला नगराध्यक्ष या शहरामध्ये होता आणि त्याच शहरामध्ये ज्याच नगरपंचायतीवर एकनाथ शिंदे साहेबांचं महायुतीचं भगवा या नगरपंचायतीवर फडकला पाहिजे, ही तुमची माझी जबाबदारी आहे. मी कोणी नेता आहे आणि तुम्ही कोणी कार्यकर्ता, शाखा प्रमुख आहे. मी तुम्हाला शाखा प्रमुख आणि सैनिक आणि मी नेता मी सारखाच मानतो. आणि आपल्या आपल्याला कुठल्याही प्रकारचं एकमेकामध्ये फोटोवरनं किंवा
Subscribe for more content.